जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील Rotary Club of Ichalkaranji Central, Ichalkaranji महानगरपालिका आणि रोटरी क्लब सेंट्रल ॲनस कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन उद्योग करू इच्छिणाऱ्या आणि सुरू असलेला उद्योग वाढवू इच्छिणाऱ्या महिला आणि युवतींसाठी महिला उद्योजक मेळावा आयोजित करण्यात आला. उद्योजिका होणार मी अशा या मेळाव्यात नवीन उद्योग व्यवसाय सुरू करणं, राज्य व केंद्र सरकारच्या शासकीय योजना, उद्योग व्यवसायाचे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणं, आपल्या उत्पादनांसाठी मार्केटिंगचे विविध मार्ग तसेच उद्योग व्यवसायासाठी आर्थिक योजना इत्यादी विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन होईल. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा उद्योग केंद्राचे जनरल मॅनेजर कुमार पाटील, इचलकरंजी महापालिका आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील तसेच भागीरथी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्ष सौ अरुंधती महाडिक आणि मुंबईच्या स्टार्टअप ट्रेनर पुष्कर कर्नावट हे उपस्थित राहणार आहेत. हा मेळावा शुक्रवार दिनांक 9 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे होणार आहे. मेळाव्यानंतर इच्छुक महिला आणि युवतींसाठी मार्गदर्शनपर स्वतंत्र कार्यशाळा घेण्यात येणार आहे. तरी महिलांनी मेळाव्यास उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.